राज्यभरामध्ये आज नगरपालिका तसेच महानगरपालिकेकडून पेन्शनसाठी तसेच इतर मागण्यांसाठी आंदोलने सुरू आहेत. आपल्यासोबत आता हिंगोलीमध्ये नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, मुख्याधिकारी सुद्धा, उपमुख्याधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. नेमकं त्यांनी हे आंदोलन कशासाठी पुकारले त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया. तर सर, आज आपण इथे आंदोलन करतायत, नेमकं आपल्या मागण्या काय आहेत याबद्दल आपण थोडी माहिती द्या.
खूप खेदानं असं आम्हाला सांगू इच्छितो, प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेब यांच्या अंतर्गत असलेलं खातं नगरविकास यांच्या खात्यातील लोकांना नवीन पेन्शन योजना लागू नाही अशी लाजिरवाणी बाब आहे. ना यांना नवीन पेन्शन योजना लागू, ना यांना जुनी पेन्शन योजना लागू. गेली 19 वर्ष झाले हे लोक सनदशीर मार्गाने शासनाकडे सतत पाठपुरावा करतायत की यांना आम्हाला NPS द्या. आता तिसरी योजना येत आहे UPS, unified pension scheme, तिथं अजून दूरच आहे. परंतु 19 वर्षात ज्या कर्मचाऱ्यांचे मृत्यू झालेत त्यांच्या कुटुंबांना आज कुठलाही सहारा नाही. एवढ्या मोठ्या महाराष्ट्र राज्यात एका छोट्या अशा बाबीसाठी जर कर्मचारी वर्गाला जर आंदोलन करावं लागत असेल तरी खरोखरी खेदाची बाब आहे. 2005 नंतर जे कर्मचारी रुजू झाले त्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू नाही. असे जवळपास 30 ते 35 हजार कर्मचारी वर्ग आहे. त्यांनी सनदशीर मार्गाने शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु त्यांना त्यांच्या प्रत्येक निवेदनाला केराची टोपली दाखवण्यात आली. त्या कारणाने नाईलाजास्तव यांना आज बेमुदत 29/8/2024 पासूनही बेमुदत संप सुरू आहे. त्यावेळी तो तो त्या त्या स्थानिक नगरपालिकेच्या ठिकाणी चालू होता, परंतु आजपासून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांचा धडक मोर्चा आणून इथे बेमुदत संप चालू केला आहे. तसेच सफाई कर्मचारी असो, संवर्गाचे वेगवेगळे अधिकारी असो, त्यांचे वेगवेगळ्या मागण्या आहेत, परंतु ही प्रमुख मागणी यांची की आम्हाला कुठली तरी एक पेन्शन योजना द्या.
हे होते आपल्यासोबत नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी उमेश हेंबाडे यांनी सुद्धा आपलं जे आहे मत इथे व्यक्त केलेलं आहे. त्यासोबतच आपले इथं वरिष्ठ कर्मचारी सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण मत जाणून घेऊया. सर, नेमकं आपण आज आंदोलनाला बसलेले आहेत, आपले काय म्हणणं?
मी आपल्या टीव्हीला धन्यवाद देतो की तुम्ही कर्मचाऱ्यासोबत आहात. मी एवढं सांगू शकतो की महाराष्ट्रातील नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघटनेला शासनाकडे वेळोवेळी निवेदन दिले, पण 19 वर्षामध्ये जर नगर विकास या 2005च्या नंतरच्या लोकांना जर NCPS DCPS लागू करत नसेल तर ही आमची दुर्दैव समजावं लागेल आम्हाला. आणि जे नगरपंचायतमध्ये सफाई कामगार राहोरात्र काम करतात त्यांना सरसकट जे न शिकता बी त्यांना पहिले घेतलं होतं, तसंच या कर्मचाऱ्यांना पण सरसकट नगरपंचायतमध्ये घेण्यात यावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आम्ही संघटनेकडून आमचे प्रमुख आंधळे साहेब असो, कैलास चव्हाण साहेब असो किंवा DP Shinde असो, शासनाकडे वेळोवेळी मागणी करत असतो, पण शासन याच्याकडे प्रत्येक वेळेस दुर्लक्ष करत असते. म्हणून आम्ही 29/8/2024 पासून बेमुदत संपावर उतरले आहे आणि उद्याच्या 4 तारखेपासून अत्यावश्यक सेवा आम्ही या संपामध्ये सहभागी करणार आहोत. म्हणून शासनाने लवकरात लवकर या नगरपरिषद नगरपंचायतमधील ज्या काही आमच्या उर्वरित मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, नसता आम्ही सर्व 387 नगरपालिकातील कर्मचारी आझाद मैदानावर थेट बसणार आहोत, याची बी शासनाने दक्ष.
तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या, नसता 365 नगरपालिका महानगरपालिका या आझाद मैदानावर पोहोचणार आहे, धडकणार आहे, असा इशारा या ठिकाणी नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा दिलेला आहे. यावर आता शासनावर काय निर्णय घेणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तुर्तास तोपर्यंत माझ्यासोबत राहा. मी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल, म मराठी.